रवी गेली 20 वर्ष ट्रक चालवत होता. मुंबईपासून नाशिक, धुळे, कधी हैदराबाद तर कधी गुजरातच्या मार्गावर तो गेला होता. रात्रीचा प्रवास त्याच्यासाठी नवीन नव्हता. पण कसारा घाटाची रात्र, तो मान्य करायचा, ही जागा काहीतरी वेगळी आहे. तर त्या दिवशी त्याला तातडीचा माल नाशिकपर्यंत पोहोचवायचा होता. वेळ वाया जाऊ नये म्हणून तो रात्रीच निघाला. घड्याळ 12चे ठोके मारत होतं. हवेत गारवा, डोंगरावर ढग आणि खाली अंधाराची खोल दरी. ट्रकचा फक्त पिवळसर हेडलाईट रस्ता चिरत होता. रस्त्यावर इतर कुठलंही वाहन दिसत नव्हतं. ना बस, ना ट्रक, ना खाजगी गाड्या. फक्त त्याच्या इंजिनचा घरघर असा आवाज, अधूनमधून पानांची सळसळ आणि दूरवर रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती. रवी रेडिओ लावतो, रवी रेडिओ लावतो, पण त्यातून खरखर असा आवाज येत होता. त्यामुळे त्याने रेडिओ बंद करून टाकला. मग स्वतःशीच पुटपुटला, आज काय भयंकर शांतता आहे, जरा जास्त शांतता. ट्रक आता घाट चढत होता आणि अचानक हेडलाईट समोरच एक सावली दिसली. रवीने करकचून ब्रेक लावले. टायरची चरकन एक किंचाळी झाली. रस्त्याच्या अगदी मधोमध एक लहान मुलगी उभी होती. पांढऱ्या रंगाचा सैल ड्रेस, लांबलचक केस चेहऱ्यावर आलेले. ती हलत नव्हती. रवीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. हे काय आहे? एवढ्या रात्री ही मुलगी इथे कशी काय आली असेल? तो हळूच खाली उतरला, सावधपणे पुढे गेला. काय ग बाळा, काय झालं तुला? एवढ्या रात्री या रस्त्यावर कशी आलीस? मुलगी हळूवार वर बघते. तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि आवाज थरथरता. काका, मी हरवली आहे, मला घरी जायचं आहे, मला सोडा ना. रवीच्या मनात दया जागी झाली. बरं, घाबरू नकोस, ये माझ्या ट्रकमध्ये बस, मी तुला सोडतो तुझ्या घरी.
मुलगी ट्रकमध्ये एकदम शांतपणे बसली होती. रवीने विचारलं, कुठे राहतेस तू? गावाचं नाव सांग. मुलगी काहीही बोलली नाही. फक्त खिडकीतून बाहेर बघत तिने बोट दाखवलं. ती दाखवत होती घाटाच्या बाजूला असलेली एक पायवाट. रवी थोडा गोंधळला. आयला, या जंगलात घर कसं असल? तरी बिचारी हरवली आहे, मदत करावीच लागेल. त्याने ट्रक बाजूला लावला. चल, मी आहे तुझ्यासोबत. तू पुढे चल, मी मागणं चालतो तुझ्यासोबत. मुलगी शांतपणे खाली उतरली आणि पायवाटेने पुढे जाऊ लागली. रवी तिच्या मागे चालू लागला. ती पायवाट हळूहळू घनदाट जंगलात घेऊन गेली. चंद्र ढगांमागे लपल्यामुळे सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता. फक्त जमिनीवरून येणारी गार हवा आणि त्यात मिसळलेला भयचकित करणारा शांत आवाज. रवीला आता वाटू लागलं, बराच वेळ झालाय, तो चालतोच आहे. तो थकलाही होता. न राहून त्याने त्या मुलीला विचारलं, बाळा, अजून किती दूर आहे तुझं घर? मुलगी हळूवार थांबली आणि तिने तिची मान वळवली. रवीचे डोळे विस्फारले, कारण मुलीचं डोकं एकदम 360 अंशांनी चक्क उलटं फिरलं होतं. ती आता उलट्या चेहऱ्याने त्याच्याकडे एकटक बघत होती. डोळे लाल भडक, चेहऱ्यावर काळसर छटा आणि तिच्या ओठांमधून किरकिरणारा आवाज, तुला कुठे न्यायचं ते मी ठरवेन. रवीच्या अंगावर आता काटा आला. हातपाय जड झाले. घसाही कोरडा पडला होता. तो मोठ्याने किंचाळण्याचा प्रयत्न करतो, पण घशातून आवाजच फुटत नाही. ती मुलगी आता हळूहळू त्याच्याकडे येऊ लागली. तिचे पाय जमिनीला स्पर्शही करत नव्हते. रवी कसाबसा भानावर आला आणि मागे वळून तिथून थेट पळू लागला. जंगलातून धावताना पानांची सळसळ, फांद्यांचा आवाज आणि मागून येणारा तिचा हसण्याचा आवाज. तो धावत धावत ट्रककडे पोहोचला. धापा टाकत दरवाजा उघडून आत शिरला. त्याने चाबी फिरवली, पण ट्रक काही सुरू होईना. अचानक ट्रकचे रेडिओ आपोआपच सुरू झाले. त्यातून मुलीचाच आवाज, रवी, तुला सुटता येणार नाही. तू माझ्यासोबतच येणार आहेस.
ट्रकच्या खिडकीवर बाहेरून लहान हात जोरजोरात आपटू लागले. रवी घामाने भिजला होता. तो वारंवार चाबी फिरवत राहिला. देवा, एकदाचा सुरू हो, सुरू हो बाबा, नाहीतर माझं काही खरं नाही. अचानक इंजिन गुरगुरलं आणि देवाच्या कृपेने एकदाचं चालू झालं. रवीने पूर्ण जोरात गिअर टाकला आणि ट्रक घाटाच्या रस्त्याने वेगाने पळवला. ट्रक दणदण खाली उतरू लागला, पण मागच्या आरशात रवीला जे दिसलं त्याने त्याच्या अंगावर पुन्हा शहारे आले. ती मुलगी अजूनही ट्रकच्या मागेच धावत होती. तिचे पाय जमिनीवर नाहीत, ती हवेतून झेपावत आहे. रवी भीतीने आरसा फोडून टाकतो. नाही, मी यातून बाहेर पडणारच. तो कसाबसा देवाचं नाव घेत घाट संपवतो. पहाटेच्या वेळी पहिलं गाव लागतं. गावात शिरताच अचानक ट्रक थांबतो. तो हळूवार मागे बघतो, पण ती मुलगी आता गायब झालेली असते. रवी धापा टाकतो, श्वास रोखतो आणि प्रार्थना करतो, देवा, आज तुझ्यामुळे वाचलो बाबा, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. पहाटेचा प्रकाश हळूहळू पसरू लागला. रवी थकलेला, घामाने चिंब झालेला, ट्रक थांबवून गावाच्या चावडीवर बसला होता. गावकरी उठायला लागले होते. एखादी बैलगाडी समोरून येताना दिसत होती, तर एखादी बाई कळशी घेऊन विहिरीवर चालली होती. त्यांच्याकडे बघून रवीला क्षणभर वाटलं, मी वाचलोय. पण आतली भीती अजूनही घट्ट पकडून बसली होती. एका गावकऱ्याने रवीला बघून विचारलं, काय पाहुणं, एवढ्या सकाळी घाटातून आलात? चेहरा फिकट झालाय तुमचा, सगळं काही ठीक आहे ना? रवी थरथरत्या आवाजात म्हणाला, घाटात रस्त्यात एक मुलगी, ती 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 दिसली मला. तो गावकरी त्याला शांतपणे घेऊन गेला आणि त्याला चहा दिला. रवीने सगळं काही सांगितलं. 4-5 गावकरी गोळा झाले होते. ते गावकरी एकमेकांकडे बघू लागले. शेवटी एक म्हातारा हळू आवाजात म्हणाला, तुला भेटलेली ती मुलगी खरी नव्हती, ती एक भूत आहे. कसारा घाटाची दंतकथा. म्हातारा सांगू लागला, आर लका, बरं झालास तू वाचलास. बऱ्याच जणांना परत यायला मिळत नाही.
वर्षानुवर्षापूर्वी घाटाच्या पायथ्याशी एक अपघात झाला होता. एका कुटुंबाची गाडी चक्क दरीत कोसळली होती. त्या मुलीचे आईवडील जागीच संपले, पण एक लहान मुलगी, तिचा मृतदेह मात्र कधीच सापडला नाही. तेव्हापासून रात्री घाटातून जाणाऱ्यांना ती तिथेच दिसते. कधी ती मी हरवली आहे असं म्हणते, तर कधी रस्ता विचारते. आणि जो कोणी थांबतो तो परत जिवंत येत नाही. रवीच्या अंगावर सरसरून काटे आले. त्याने थरथरतच विचारलं, पण आजोबा, मग मी वाचलो कसा? म्हातारा डोळे बारीक करून म्हणाला, कदाचित अजून तिचं काम संपलं नाही. अजून तुला सोडलं नाही तिनं. तू अजूनही तिच्या जाळ्यात आहेस. रवीचे पाय थरथरले. त्याने ठरवलं, मला इथून लवकरात लवकर घरी निघावं लागेल. दिवस उजाडला होता. रवीने गावकऱ्यांचा निरोप घेतला आणि नाशिककडे जायला निघाला. पण मनात सतत भीती. घाट उतरताना त्याला जाणवलं होतं, ट्रकच्या कॅबिनमध्ये कोणीतरी आहे. त्याने रिअरव्ह्यू मिररमध्ये पाहिलं आणि त्याला धडकीच भरली, कारण ती मुलगी चक्क मागच्या सीटवर बसलेली होती. पांढरा ड्रेस, ओले केस आणि तिचे डोळे लाल भडक. रवी घाबरून ट्रक थांबवतो आणि झटक्यात मागे वळून पाहतो, पण मागे कुणीही नव्हतं. ट्रक परत सुरू केला. रेडिओ पुन्हा आपोआपच सुरू झाला, पण यावेळी त्यातून एक भयानक गाणं ऐकू येत होतं. शब्द न समजणारे, पण थरकाप उडवणारे. स्टेअरिंग घट्ट पकडून रवी मोठ्याने ओरडला, कोण आहेस तू? माझ्याकडून काय हवंय तुला? त्या क्षणी समोरच्या काचेत तिचा चेहरा उमटला. ती हसत होती. तिचे दात धारदार होते. अचानक ट्रक थांबला. इंजिन बंद झालं. रवीने उतरून पाहिलं तर रस्ता रिकामा, पण झाडीतून हसण्याचा आवाज येत होता. आता चांगलंच ऊन पडलं होतं, तरीही आजूबाजूला एकही गाडी दिसत नव्हती. आणि तेवढ्यात एका मुलीचा थंड पण गोड आवाज त्याच्या कानी पडला.
रवी, इकडे ये.
जणू काही अदृश्य शक्तीने त्याला ओढलं असावं. तो पायवाटेने पुन्हा जंगलात जाऊ लागला. डोळ्यासमोर झाडं हलू लागली, सावल्या नाचू लागल्या.
रवी धावत धावत एका मोकळ्या जागी पोहोचला. तेथे जमिनीवर एक मोडकी खेळणी, एक बाहुली आणि एक चेंडू पडलेला होता. आणि अचानक त्याच्या डोळ्यांसमोर एक दृश्य उमटलं. एक कार दरीत कोसळते, लोक किंचाळताय आणि ती लहान मुलगी मोठ्याने रडत आहे. आई, बाबा, वाचवा मला. क्षणात दृश्य अदृश्य झालं. त्या मुलीची आकृती त्याच्यासमोर उभी राहिली. ती हळू आवाजात म्हणाली, मी मेले. कोणालाच माझा देह सापडला नाही. मी इथे अडकले आहे. जो कोणी मला भेटतो तो माझ्यासोबत कायमचा राहतो. रवी आता हादरला. नाही, मला जाऊ दे. माझा याच्याशी काही संबंध नाही. मुलगी रागाने किंचाळते. तिचं डोकं परत उलटं फिरतं. आता तू जाऊ शकणार नाहीस. तू आता माझ्या पाशात आलायस. तुला आता सुटका नाही. रवीला आता एक गोष्ट स्पष्ट झाली होती. ही मुलगी काही साधं भूत नाही. हा एक अडकलेला आत्मा आहे. तो देवाचं नाव घेत कसाबसा तिथून थेट ट्रकच्या दिशेने पळत सुटतो. त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. ती मुलगी पुन्हा त्याच्या मागे धावत होती. सर्वत्र तिचा आवाज घुमत होता. आता भर दुपारचे 12 वाजले असावेत. कसाबसा तो पुन्हा ट्रकजवळ पोहोचतो आणि पुन्हा वेगाने ट्रक दामटतो. पण अचानक त्याच्या डोळ्यांसमोर अंधारे येतात. धुक्यातून तीच मुलगी समोर येते. रवी, तू मला सोडून कुठे जाणार? आता तू कायम माझ्यासोबतच राहा. ती मुलगी रागाने जवळ यायला लागते. पण रवी तिच्या डोळ्यात डोळे घालून हनुमान चालिसा म्हणायला लागतो. तशी ती हळूहळू अदृश्य व्हायला लागते. तो ट्रक सरळ तिथून पुढे नेतो. थोडंच पुढे गेल्यावर त्याला एक बजरंगबलीचं मंदिर दिसतं. तो ट्रकमधून घाईघाईने खाली उतरतो आणि थेट त्या मंदिरात जातो. देवाच्या पाया पडतो आणि देवाला या संकटातून सुटण्याचा मार्ग मागतो. थोडा वेळ तो तिथेच बसून राहतो आणि मग अचानक त्याला मागून एक आवाज येतो. तो झटक्यात मागे वळून पाहतो. मागे मंदिराचे पुजारी बसलेले होते. रवीची हालत बघून ते त्याला विचारू लागले, काय रे बाळा, काय झालं? एवढा घाबरलायस का? रवी घडलेला सर्व प्रकार त्यांना एका दमात सांगून टाकतो.
पुजारी त्याला शांत व्हायला सांगतात आणि देवाचा अंगारा घेऊन त्याच्या कपाळावर लावतात. हे बघ, आता घाबरू नकोस. आता ती आत्मा तुला परेशान करणार नाही. आता तू जा, बिंदास होऊन जा. यापुढे ती तुला दिसणारही नाही. रवी त्यांचं ऐकून पुन्हा ट्रकमध्ये जाऊन बसतो आणि पुन्हा मुख्य रस्त्याला लागतो. आता रवीला त्या मुलीची कोणतीही चाहूल लागत नाही. आजूबाजूला गाड्या पुन्हा दिसू लागतात. थोड्याच वेळात रवी नाशिकमध्ये पोहोचतो आणि तो माल खाली करतो. त्यानंतर मात्र घरी जातानाही तो त्या मार्गाने जात नाही आणि शक्यतो रात्रीचा प्रवास टाळतो. हा अनुभव आजही जेव्हा रवी सांगतो तेव्हा त्याच्या अंगावर शहारे उभे राहतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.